सातारा जिल्ह्यातील आणि कराड तालुक्यातील शेरे या कृष्णाकाठच्या छोट्या गावानं 2017पासून अवघ्या 7 वर्षामध्ये आपल्या गावाच्या लोकसंख्येपेक्षा जास्ती झाडं लावून एक नवा विक्रम प्रस्थापित केलेला आहे आणि एक राज्यभरातील खेडेगावांसाठी एक वेगळी प्रकाशवाट ह्या गावानं निर्माण केलेली आहे. तेव्हा शेरे गावाच्या ह्या विधायक एकजुटीचं जे दर्शन आहे ते काम त्यांनी कसं सुरू केलं, ही झाडं कशी लावली, झाडं कशी जगवली, याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 2017 साली 30 सप्टेंबरला या गावामध्ये स्वच्छता अभियानाची सुरुवात झाली आणि या सुरुवातीच्याच काळामध्ये 300 लोकांनी एकत्र येऊन जवळजवळ 40 ट्रेलर एवढा कचरा गावाबाहेर काढला. महिलांनी सुंदर अशा प्रकारच्या रांगोळ्या रेखाटल्या, सुशोभित झालेल्या 20 कचरा कुंड्या ठेवल्या आणि त्यानंतर आपल्या कामाला विधायक वळण देण्यासाठी या गावातल्या ग्रामस्थांनी, युवकांनी, काही परगावी नोकरी करणाऱ्या तरुणांनी या राळेगण सिद्धी आणि हिवरे बाजारला भेट दिली. पोपट पवार, अण्णा हजारे यांच्याशी संवाद साधला आणि या कार्यकर्त्यांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना सांगितलं की आम्ही वृक्षारोपणाच्या क्षेत्रामध्ये काम सुरू करतो. आणि मग 2008ला 18ला ही मोहीम खऱ्या अर्थानं सुरू झाली. सुरुवातीला गावामध्ये अनेक बोलक्या भिंती निर्माण केल्या आणि महिनाभरामध्ये विधायक एकजुटीमुळे अक्षरशः 1700 झाडं या गावानं पहिल्या टप्प्यामध्ये लावली. आता हे जे शेरे गाव आहे हे कराडपासून जवळ आहे. गोंदी, दुशेरे आणि शेनोली रेल्वे स्टेशन या गावाजवळचं हे गाव आहे. प्रामुख्यानं या गावांना जोडणाऱ्या जोड रस्त्यावरती, म्हणजे गोंदीला जोडणारा रस्ता, दुशेरीला जोडणारा रस्ता, शेनोली रेल्वे स्टेशनला जोडणारा रस्ता, या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. आणि मग पुन्हा दिवाळीच्या निमित्तानं या ठिकाणी विठ्ठल मंदिरामध्ये बैठक झाली आणि दिवाळीच्या वेळेला विठ्ठल मंदिरात बैठक घेऊन पुढच्या कामाचं नियोजन करायचं, ही एक प्रथाच निर्माण झाली. म्हणजे सुरुवातीला या गावानं सद्गुरू गाडगे महाराज स्वच्छता अभियान हा गट तयार केला, बँकेत खातं काढलं. आपल्या कामाला सोशल मीडियाचा आधार घेण्यासाठी शेरेकर कुटुंब नावाचे 3 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आणि या व्हॉट्सअप ग्रुपवरती माहिती द्यायला सुरुवात केली. अधिकृतरित्या 2019 साली माऊली ग्रामविकास प्रतिष्ठान स्थापन केलं. आता हे जे माऊली ग्रामविकास प्रतिष्ठान आहे, या माऊली ग्रामविकास प्रतिष्ठानच्या म्हणजे त्यांचं ब्रीदवाक्य आहे ते सत्यमेव जयते, आणि जो उद्देश आहे तो म्हणजे शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि जनकल्याणाच्या बाबतीमध्ये भाग घेणं. हळूहळू माणसं एकत्र येत गेली. हे प्रतिष्ठान स्थापन झालं आणि 2020ला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जगभरामध्ये कोरोनाच्या साथीमुळे बऱ्याच तरुणांना गावाकडे यायची संधी मिळाली. हे गाव कृष्णाकाठी असल्यामुळे नदीकाठी काटेरी झुडपांनी वेढलेलं होतं, अस्वच्छता होती. तर 2020ला गावातल्या तरुणाईनं निर्धार केला आणि ही काटेरी झुडपं काढायला सुरुवात केली. बघता बघता 4 एकरापेक्षा जास्त जागा या मुलांनी स्वच्छ केली. ह्या स्वच्छ केलेल्या जागेमध्ये 400 फळझाडं लावली. आता या झाडामध्ये आंबा आहे, चिंच आहे, आवळा आहे, नारळ आहे, जांभूळ आहे आणि ही झाडं जगावीत म्हणून ह्या झाडांना कुंपण घातलं. नुसतं पीक संरक्षण करून उपयोगी नाही म्हणून ह्या झाडांना पाणी देण्यासाठी जवळच्या कृष्णा नदीतनं पाईपलाईन करून या ठिकाणी पाणी आणलं. याच वर्षी आंबा, फणस, चिक्कूचे 300 झाडं गावामध्ये मोफत वाटली. म्हणजे आता शेरेगाव जे आहे हे 6-7 वर्षानंतर 8,000च्या दरम्यान असलेल्या लोकसंख्येपेक्षा 8,100 झाडं लावून जगवल्यामुळे राज्यामध्ये झाडांचं गाव म्हणून या गावाला नावलौकिक प्राप्त झालेला आहे. फळझाडांच्या बरोबरच शमी, अर्जुन, बेडा, तामण, बकुळ, पिंपळ, वड अशा प्रकारची 30 प्रकारची झाडं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी वनस्पती या ठिकाणी लावलेल्या आहेत. या गावानं वृक्षारोपण, वृक्ष लागवड, वृक्षसंवर्धन याची आवड निर्माण होण्यासाठी गावात अनेक नव्या प्रथा निर्माण केल्या. म्हणजे दीपावलीच्या वेळेला विठ्ठल मंदिरामध्ये बैठक घेऊन तर निर्णय होतोच, पण महात्मा गांधींची जयंती असेल, लालबहादूर शास्त्रींची जयंती असेल, त्याला वृक्षारोपणाचा कार्यक्रम नेहमी राबवला जातो.
नोकरी करणाऱ्या लोकांच्या सुट्ट्या गृहीत धरून शनिवार रविवारी मोठी मोहीम राबवली जाते. एवढंच नव्हे तर मृत व्यक्तीच्या अस्थी जवळ नदी असताना देखील नदीत विसर्जित न करता शेतात खड्डा काढला जातो आणि त्या रक्षा विसर्जनाच्या ठिकाणी एक नवं झाड लावलं जातं. आता झाडं सगळेच लोक लावतात, पण ह्या झाडांच्या संगोपनाचं काय, ह्या झाडांच्या वृक्षसंवर्धनाचं काय? तर झाडांचं संगोपन करण्यासाठी महिला बचत गटाच्या माध्यमातून गरजू महिलांना आणि पुरुषांना देखील या ठिकाणी रोजगार दिला. आपल्या उपक्रमामध्ये सातत्य राहण्यासाठी वृक्षदिंडीचं आयोजन केलं जातं. या गावातल्या बहुतेक सगळ्या खाजगी आणि सार्वजनिक भिंती ह्या प्रबोधनपर घोषणांनी बोलक्या केलेल्या आहेत. इथं रक्तदान शिबिर झाली, आरोग्य शिबिर झाली. हे नागरिक निराधार लोकांना आधार द्यायचं काम करतात. दलितग्रस्त कुटुंबाला मदत दिली आणि सातत्यानं म्हणजे शेरेगाव हे जे आहे हे निनाईदेवी भीमाशंकराचं मंदिर यामुळे प्रसिद्ध आहे. जवळपासच्या मुनावळे, आटके, गोंदी, कालटेके, वडगाव हवेली ह्या गावाच्या परिसरात असणारं हे गाव आपल्या वृक्ष लागवडीच्या कामामुळे वेगळं अशा प्रकारचं गाव तयार झालेलं आहे. म्हणजे या माऊली ग्रामविकास प्रतिष्ठान गावातलं 926 हेक्टर क्षेत्र गृहीत धरून कुटुंबातल्या प्रत्येक कुटुंबाला देखील झाड लावा, झाड लागवा, जगवा अशा प्रकारचा संदेश देत आहे. म्हणजे ग्रामविकास अभियानासाठी दिवाळीच्या स्नेहमेळाव्याच्या वेळेला वारंवार बैठका होतात. म्हणजे इथं केवळ वृक्ष लागवड, वृक्ष संगोपन एवढंच ह्या गावानं केलेलं नाही, तर बोलक्या भिंती, शालेय शिक्षण म्हणजे अगदी पहिली ते चौथीच्या मुलांच्या विद्यार्थ्यांसाठी संगणक देणं आणि निराधार माणसांना मदत करणं, सार्वजनिक जागा सुशोभित करणं, म्हणजे एक प्रकारे दारू नका दूध प्या अशा प्रकारचे उपक्रम राबवणं, सण उत्सव, जत्रा आणि महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी साजरं करणं, गावाला विधायक वळण लागलं की काय होतं याचं शेरेगाव हे उत्तम उदाहरण आहे. कारण या गावानं इंटरनेटचं आक्रमण रोखण्यासाठी रोज 2 तास TV आणि मोबाईल बंद करण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. ह्या गावाच्या कामाची माध्यमांनी तर दखल घेतलेली आहेच, पण व्यसनमुक्तीसाठी त्यांचं काम लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्याच्या व्यसनमुक्ती युवक संघानं शेरे गावाला ग्रामसाधना पुरस्कार दिलेला आहे. या वृक्षारोपणाचं पथदर्शक काम राज्यातल्या आणि खास करून पुणे विभागातल्या 5 जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतींना लक्षात यावं म्हणून शासनामार्फत या गावातल्या लोकांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करून आपल्या उपक्रमाची माहिती दिलेली आहे. या गावाचं लोभावणारं वैशिष्ट्य असं आहे की कुठलंही सार्वजनिक काम करायचं लागलं की तिथं पैसा लागतो आणि पैसा जिथनं येतो तिथनं चारित्र्य घेऊन येतो. ही भूमिका गृहीत धरून ह्या गावानं स्वखर्चानं निधी गोळा केलेला आहे. म्हणजे एखाद्याचा वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल, एखाद्याच्या आईवडिलांचा स्मृतिदिन असेल, एखाद्यानं नवीन वाहन खरेदी केलेलं असेल तर 500 रुपयापर्यंत, 500 रुपयापासून 25,000पर्यंतच्या देणग्या हे ग्रामस्थ ह्या विधायक काम करणाऱ्या मंडळींना देतात. म्हणजे अख्खं गावच जणू वृक्षारोपणामध्ये रंगलेलं आहे आणि वृक्षारोपणाच्या निमित्तानं काम करता करताच प्राथमिक शिक्षण असेल, व्यसनमुक्ती असेल आणि गावामध्ये विधायक कामं उभी राहिली पाहिजेत यासाठी कृष्णाकाठचं कराड तालुक्यातलं हे शेरेगाव जे आहे ते जे जे काम करतं आहे ह्या महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की हिथं माणसं केवळ श्रमदान करत नाहीत, तर त्या श्रमदानाच्या पाठीमागं लागणारी आर्थिक ताकद देखील निर्माण करतात. त्यामुळे आपल्या गावच्या लोकसंख्येपेक्षा जास्त झाडं लावण्याचा विक्रम तर या गावाच्या नावावरती आहेच, पण माझ्या मते या गावानं जे काम केलेलं आहे ते काम म्हणजे सिव्हिल सिटिझनशिप म्हणू किंवा छोट्या गावामध्ये सुजाण नागरिकत्व घडवणारी एक लोकचळवळ उभारण्यामध्ये ह्या शेरे गावाला यश आलेलं आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ करण्यासाठी पत्रकार अमोल जाधव, सचिन शिंदे यांनी दिलेलं वृत्त आणि त्याचबरोबर या माऊली ग्राम विकास प्रतिष्ठानचं फेसबुकला जे पेज आहे त्या माहितीचा आधार घेतलेला आहे. तेव्हा परत एकदा गावाच्या लोकसंख्येपेक्षा जास्त झाडं लावणारे आणि झाडांचं गाव अशी आपली ओळख निर्माण करणारे आणि सुजाण नागरिकत्वासाठी नेटानं प्रयत्नशील असलेल्या या कराड तालुक्यातल्या कृष्णा काठच्या शेरेगावाला आमच्या चॅनलच्या वतीनं मानाचा मुजरा.